A very very happy new first week of the year. मग काय काय आहेत न्यू इयर रिझॉल्युशन्स? सई, <laughs> तुझ्याबद्दल मला माहिती आहे, म्हणजे तू काय रिझॉल्युशन केलं हे मला माहिती आहे. म्हणजे गेले वर्षभर मी आणि सई शूटिंग दरम्यान काही विषयांवर चर्चा करत असतो. आम्ही एक महिला सबलीकरणाचा ग्रुप फॉर्म करायचं ठरवलंय यंदा. तर त्याच्यामध्ये समस्त महिलांना आम्ही असं त्यांचं आम्ही सबलीकरण करणार आहोत, असं एक, बरोबर ना सई? हां, तर असं सगळं आमचं असं ठरलेलं आहे. आणि आता आमच्या घरात सुद्धा एक संकल्पवीर आहेत, ते गेले जॉगिंगला. पण काल रात्री मला त्याच्या संकल्पाबद्दल एक वेगळीच गोष्ट कळली. अगं प्राजू, अगं दचकले मी केवढे.
वा वा वा.
गोड दिसतेस.
Thank you.
काय ऐक, फरसाण वगैरे द्यायला आली असशील तर प्लीज नको. आ काय ना, माझ्या पशाचं डाएट चालू आहे ना म्हणून.
काय पशा भाऊजी आणि डाएट?
हा हो, ये बस तुला सांगते. अगं काय झालं, 31ला ना, 31 पेग नंतर माझ्या खांद्यावर असं डोकं ठेवलं त्याने आणि रडायला लागलं अगं जोर जोरात. मला बारीक व्हायचंय. मग मी ठरवलं, तुला बारीक व्हायचंय ना, मग मी एक काम करते, मी तुझं शेड्यूल आखणार. म्हणजे त्याचं डाएट सगळं मी ठरवलंय. सकाळी उठून मस्तपैकी जॉगिंगला जायचं, नंतर येऊन दुधी भोपळ्याचा आणि कारल्याचा ज्यूस प्यायचा, दुपारी मस्तपैकी ओट्स खायचे लंचमध्ये, आणि त्याच्यानंतर संध्याकाळी स्प्राउट्स खायचे, फ्रूट खायचे आणि मस्तपैकी झोपायचं, आहे की नाही? तर हे असं मी दिनक्रम माझ्या <laughs> पशुडीला आखून दिलाय.
मस्त, खूप मस्त. ए तुला माहितीये, काल आमचे हे आणि पशा भाऊजी ना फालुदा खायला गेले होते.
<laughs> हा, पशा घेऊन गेला असेल, पार्टीला घेऊन गेला असेल.
अगं नाही, ते खात होते. हे बघ फोटो बघ, खातायत ते.
जाड्या लोद्या, अरे कसं खातोय बघ फालुदाशी सगळं. म्हणजे मी इथे राब राब राबते त्याच्यासाठी, मरमर मरते, रात्रीच्या भाज्या चिरून ठेवते त्याच्यासाठी, सूप बनवते, ज्यूस बनवते, आणि हा फालतू जाड्या कसा घाबरतोय बघ.
मी खरं तर तुला हे सांगायला नकोय, पण आता तू मैत्रीण आहेस ना माझी, मी सांगायला हवं.
बोल बोल, काय झालंय?
<laughs> अगं काय आहे ना, मी रोज ना पशा भाऊजींना आपल्या जॉगिंग ट्रॅकवर,
पळताना पाहतेस ना अगं रोज, 8 दिवस झाले तू.
नाही ग, जॉगिंग ट्रॅकच्या बाहेर जो मिसळ पावाला बसतो ना, तिकडे मिसळ खाताना बघते ग. हो ना, पण प्लीज माझं नाव मध्ये येऊ देऊ नकोस. असं नको की माझ्यामुळे तुमच्यात भांडणं वगैरे. प्लीज हा, प्लीज. अरे बापरे, मला नाही काम आठवलं, पटकन मी आलेच हा ना. बाय.
हे असं सगळं झालेलं आहे. आता मी माझ्या प्लॅनिंग नुसार कसा या जाड्याचा म्हणजे माझ्या पशाचा फालुदा करते ना ते तुम्ही बघाच. जॉगिंगला जातोय, पळतोय,
वडापाव.
येऊ दे.
घर आलं आता, संपलं ना यार.
लपवून ठेवतो, नंतर खायला होईल. नको इकडे नको, लोकांना वाटेल झाडाला वडे आले. वडापावचं झाड इथे कुठे लपवून ठेवतो.
हे घे पाणी घे, पाणी घे. केवढा पळतोस रे बाबू तू. हे घे, हे घे, हे पाणी घे.
हा
ऐ ग माझं बच्चू. पशा पशा काय कडक संकल्प पाळतोयस रे तू.
घाम बघ कसं आलं छिद्रातनं बाहेर आहे बघ.
हा वा, क्या बात, मस्त संकल्प पाळतोयस.
येस. नाही नाही, आता नाही, आता म्हणजे संकल्प म्हणजे एकदम संकल्प.
नाही पाळतोयस?
हा आता नाही कोणाचं ऐकणार बे.
कडक ना एकदा? नाही. वा वा,
नाही, येत्या वर्षात सहीपेक्षा 2 किलो कमी केलं ना, नाव नाही लावणार बघ तू. ठरलं आपलं.
बाप यार, झालाय झालाय, जरा बारीक झालाय सर.
मला पण वाटतं असं हलकं हलकं, या केवढं हलकं वाटतं.
हलका हलका आले. अगं बाई, अगं बाई, एवढं हलकं की कापूसच जणू. हा
एवढं तू टोमणे नाही ना मारत आहेस कापूस वगैरे?
बाबू पाशोडी पेडायस का?
नाही नाही, खरं अगं नाही नाही, मला वाटतंय स्वतःला असं.
मी तुझे खिल्ली उडवेन का?
मी स्ट्रेचिंग बघ, यो हे बघ, यो हे बघ, यो.
हा बापरे. ये ये ये, काय झालं, काय झालं पशुड्या, काय झालं बाळा, काय झालं बाबू?
काय काय नाही, मध्ये मध्ये चरबी राहिली थोडीशी.
हा मी काढते ना तुझी चरबी बाहेर.
आ
एक मिनिट, इकडे side.
no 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 नमा, नो नो नो, दरवाजा मी उघडणार.
नाही बाबू, दमलायस तू.
ऐक माझं, ह्या ज्या छोट्या छोट्या हालचाली आहेत ना, त्यातूनच आपल्या कॅलरीज जळतात.
हो काय सांग
Please let me burn my calories.
अगं माझं डबुडी, जा जा उघड जा जा.
या येस, आपण कोण?
प्रसाद खांडेकर.
तू पण प्रसाद खांडेकर, मी पण प्रसाद खांडेकर.
अरे बाप, मरतो काय मी? पिझ्झा.
का पिझ्झा?
पिझ्झा, प्रसाद खांडेकर सरांनी पिझ्झा मागवलेला.
नाही नाही, काय ऐकलं मी? पिझ्झा? ओ my God, हे काय शब्द कानावर पडले? नाही नाही, मी ना हा
ए बबडू, मी मागवलंय साईडला, मी मागवलाय pizza.
हा
Thank you so much, thank you. And here it is my pizza.
हे काय तू सकाळी सकाळी पिझ्झा काय मागवलायस?
अरे बच्चू, तुला सांगायचं राहिलं, मी सुद्धा एक संकल्प केलाय.
काय हे सकाळी सकाळी पिझ्झा खाण्याचा?
नाही नाही, मी असा संकल्प केलाय की कधीही काही खायचं, वाटेल ते खायचं, वाटेल तसं जगायचं. म्हणजे या वर्षी ना काही पाळायचंच नाही. ए ए तू पण घे ना.
वाह क्या बात है.
हा तू पण घे.
हा मी आपण
नाही तुझा ज्यूस ठेवलाय, विसरले मी, थंड होऊन जाईल. तू पण घे.
ज्यूस थंडच आहे, ते थंड होईल.
नाही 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 नाही, मी घेते ना. आपण दोघं मिळून एकत्र मिळून खाऊया. माय गॉड, पिझ्झा! पाणी सुटलं तोंडाला. हे तुला चीज दिसतंय? हे चीज दिसतंय?
वाव, कशा पिझ्झा खातो ना, ते चीज असं इथे सांडतं आणि ते असं म्हणजे बोटाने असं आत घालतो ना, आ हा सुख, क्या बात आहे यार, मजा आली.
हा हा, हे पण हे मस्त आहे. हा जो दुधीचा फ्लेवर इकडून येतो ना असा मस्त, आणि आपण ते छान आहे. खा खा तू खा.
दर खा.
नाही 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 बाबा, मी हे बघ, संकल्प म्हणजे संकल्प, अजिबात मी नाही एकदम. हा
मला ना पशा, मला लोकांचे जे हे संकल्प करतात ना, मला जाम राग येतो. म्हणजे संकल्प कसे असले पाहिजेत, असे असे कडक असले पाहिजेत. म्हणजे काय काही लोक कसे करतात, पावभाजी करताना तव्यावर असं बटर जेव्हा टाकतात आणि ते जसं वितळतं ना, तसे काय काही लोकांचे संकल्प वितळतात रे. संकल्प असे कडक असले पाहिजे, असे खरवसासारखे. म्हणजे ना, म्हणजे आपल्याला वाटतं आता तुटेल मग तुटेल, तुटता तुटत नाही, असा एकच संद असतो रे खरवस. असे संकल्प पाहिजेत. म्हणजे संकल्प ना असे असे कडक असले पाहिजेत, असे वळता आले पाहिजेत, बेसनाच्या लाडू सारखे असे वळता आले पाहिजेत संकल्प. नाही तर काय काही लोक ना असे भरभरून संकल्प करतात रे. असं मस्त ताटामध्ये फराळ असतो, चकल्या, लाडू, करंजा, शंकरपाळे, अनारसे, कडगोळे, असं सगळं भरलेलं ताट असतं. असं नाही रे, संकल्प म्हणजे आग्र्याच्या पेठ्यासारखे पाय.
नमा बस आहे नमा, बस बस.
हॅलो,
हे उपमा बदल ना, हे नको, हे बरोबर नाही.
का का
हे डाएट चालू असतं ना सगळं, बरं ना वाटत ना.
असं कसं? पशा, मी इतका भारी संकल्प केलाय ना, आज मी सकाळी काय बनवलं असेल?
काय
उकडीचे मोदक.
काय केलंयस तू? हे चुकीचं आहे.
का मग?
आज बुधवार आहे, मोदक देवाचे आहेत, ते फक्त संकष्टीला करायचे, असे मध्येच कधी पण.
म्हणजे हे आपण सगळं हे केलेलं आहे, असं काही नसतं. मोदक कधी खाऊ शकतो आपण. आणि मी संकल्प केलाय ना कधी काही खायचं, त्याच्यामुळे मी आता हे उकडीचे मोदक खाणार. आणि हे मोदक नुसते नाही खायचे पशुड्या, त्याच्यावर ना ही अशी तुपाची धार घालायची. ओ my God, Pasha Pasha, क्या बात है यार, मजा काय
हे पाप आहे नमा, हे पाप आहे.
कसं पाप आहे?
डाएट करणाऱ्यासमोर उकडीचे मोदक आणि वाजंत्रीसमोर चिंच खाणं पाप आहे.
नाही बच्चू,
हे चुकीचं, हे नाही खायचंय.
अरे हेच तर खरी परीक्षा असते ना. एवढं सगळं बघून थांब एक मिनिट. अरे नाही तू जा जा, कॅलरी जाळा.
अरे कसला कॅलरी, जीव जळतो इकडे कॅलरी.
वा,
अरे काय मोरांनो सकाळी सकाळी
शिर्डीला गेलो होतो, प्रसाद घेऊन आलोय.
मग
हे बघा बुंदीचा लाडू. <laughs> या.
प्रसाद आहे. हा, येऊ मम्मी?
आता पूजा घालताय, जा ना आता काय.
नाही नाही, नाही.
म्हणजे प्रसाद आहे, हातात टॅलेंट आहे, म्हणजे टॅलेंटने वळवलंय ना तो.
हा काय
आणि शिर्डीच आहे, नाहीतर बोलूच शकत नाही.
टॅलेंट लागतो? हा बरोबर आहे, पण मी नाही म्हणतच नाहीये तुला.
हे तर खावंच लागेल आता. There you R, मी खाऊ शकतो ना, तेच बोलतोय मी.
ना, मी नाहीच म्हणत नाहीये तुला. खा तू. एक मिनिट, धर एक बुंदी.
एक बुंदी?
नकोय, दे इकडे.
नाही नाही नाही,
काय? अरे एक बुंदी किती चघळशील?
एक बूंदी की कीमत तुम क्या जानोगे नमा भाभी.
भाभी? अरे यार बघ, तुझ्याशी बोलण्याच्या नादात ना मला ऑफिसला जायचंय, विसरून गेले मी. हा चल निघते मी.
टिफिन घेतलास? टिफिन?
हो टिफिन घेतलाय मी, पनीर भुर्जीची भाजी घेतली आहे.
I just love paneer bhurji.
नाही तुला मी आहे ना ज्वारीची भाकरी आणि शेपूची भाजी बनवली, तेवढी खाऊन टाक.
I just शेपू also.
अरे अरे ऐक बाबू, हे सगळं आवरशील प्लीज?
या या या.
हा नाहीतर उगाच थंड होऊन जाईल. ठेवून दे, मी नंतर गरम करून खाईन.
हा,
हा चल बाय.
खड्ड्यात गेला संकल्प.
पशा काय करशील, काय करशील असं? अरे काय करतोयस तू पशा यार?
आवळून थांबतोय.
आवरून ठेवतोयस तोंडात. हा काय करतोयस? अरे संकल्प केलायस ना तू पशा, हा असं करशील? मोडला संकल्प? नाही यार पशा, अरे काय करतोयस पशा? खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव म्हणलं ना. बाबू हेल्थकडे लक्ष दे ना रे तू, नको ना रे बाळू, असं नको ना रे करूस. आपलं ठरलं होतं की नाही? हा मी मुद्दाम हा सगळा प्लॅन केला. मला प्राजून येऊन सगळं सांगितले, तू सकाळी काय काय करतोस, ते मिसळपाव काय खातोस आणि काय काय खातोस. तू नाही सुधारणार. मला नाही बोलायचं, जा तू खात बस तिकडे तिकडे, मला नाही बोलायचं.
नमा अगं ऐक, अगं नमा, मी हे नमा अगं मरू दे, खा तुझ्या आयला संकल्प, मरू दे.